मुक्तेश्वर महाराज की जय. सोमवारची शिव मुठीची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनाचा तो चांगला सांभाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाड भरडं, राहावयास गुराचं बेट दिलं. गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण महिना आला. पहिल्या सोमवारी ही रानात गेली. तेथे नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, तुम्ही कुठं जाता? महादेवाच्या मंदिरात जातो आणि शिवमूठ वाहतो. यानं काय होतं? तिने विचारलं. पतीची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावतंडी माणसं आवडती होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांपासून सुख समाधान मिळतं, देवकन्या म्हणाल्या. तीही त्यांच्याबरोबर मंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. काय, तुम्ही कोणता वसा वसता आहात? आम्हा शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? थोडे तांदूळ घ्यावेत. शिवराई, सुपारी, गंधफूल, दोन बेलाची पानं घेऊन महादेवाची मनोभावे पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासऱ्याच्या सर्व माणसांना सावडती करा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. दिवसा झोपू नये, उष्टमाष्ट खाऊ नये. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपास निभवला नाही तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करून देवाला बेल व्हावा आणि न बोलता जेवण करावं. हा वसा 5 वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवाला आला तर सातू शिवमुठीसाठी घेत जावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणावयाला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नंदांना उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दिवसभर ओम नमः शिवायचा जप केला आणि दूध पिऊन झोपी गेली. दुसऱ्या सोमवारी नावडतीनं घरातून सर्व सामान घेतलं. रानात जाऊन नागकन्याबरोबर मोठ्या भक्तिभावाने पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांना, दिरा भावांना, नणंद जावयांना, माझ्या पतीला मी नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. रात्री दूध पिऊन झोपी गेली. सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. मार्ग काट्या कुट्याचा कठीण आहे. साप वाघ आहे. तिथं माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी पूजेचं सामान घेऊन देवाला निघाली तेव्हा तिच्या मागोमाग घरातील सर्व माणसं निघाली. नावडते, तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रानातून जाताना काहीच त्रास झाला नाही, कारण तिला रोजची सवय होती. पण इतरांना काटे कुटे लागले. नावडती आजपर्यंत कशी येत असेल याची त्यांना जाणीव झाली. तिची दया आली. नावडतीला चिंता पडली. तिने देवाचा धावा केला. अंतःकरणापासून प्रार्थना केली. नागकन्या, देवकन्या ह्या सर्व वर्तमान देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या डोलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीनं नेहमीप्रमाणे भक्तिभावाने पूजा केली. मनोभावे प्रार्थना केली व मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. तिला दागिने दिले. राजा खुंटीवर पोगाटं ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. पागोट घेण्यासाठी राजा देऊळाकडे गेला. तिथं एक लहान देऊळ, एक पिंड होती. आपण केलेली पूजा, खुंटीवर पांगोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. शिवमुठीचा वसा वसला म्हणून ती नावडतीची आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय.